असा मांडव गाठईला, मांडव गाठईला, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी. वरमाई एवढी झाली, वरमाई एवढी झाली, अशी वरमाई एवढी झाली, वरमाई एवढी झाली.
पहाटेच्या पाऱ्यात जात्याच्या घरघरीवर येणारा हा आवाज बंद होऊन दशकं उलटली. पण Sangli च्या तासगाव तालुक्यातील लोढे या गावातील जनाबाई दिनकर चव्हाण यांनी मात्र जात्यावरील ओव्यांची समृद्ध परंपरा प्रतिकूल परिस्थितीत आजपर्यंत जतन केली आहे.
तोराचा डवईरा, तोराचा डवईरा, नवरा जाईला मारुतीला, जाईला मारुतीला, नवरा जाईना मारुतीला, जाईना मारुतीला. अगं हाती माझी तू वरातीला, माझी तू वरातीला, हाती माझी तू वरातीला, माझी तू वरातीला. असा मांडव गाठाईला, मांडव गाठाईला. अगं पुण्याचा मंडईप, पुण्याचा मंडईप, गावाला आला नव्हता, गावाला आला नव्हता. नेण्याच्या नवऱ्याचा त्याचा हवाशा एवढा तुलता, पावती फाडून राती आला. असा मांडव गाठाईला, मांडव गाठाईला.
जात्यावरच्या ओव्या आजही ग्रामीण मराठमोळ्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. जनाबाईंनी आजपर्यंत शेकडो लग्नात ओव्या गायलेल्या आहेत.
अगं पुण्याचा मंडईप, पुण्याचा मंडईप, लोढ्या गावाला आला नव्हता, गावाला आला.
त्यांनी ज्यांच्या लग्नात ओव्या गायल्या त्यातील अनेक जण आज वृद्धापकाळात आहेत. त्यांच्या जात्यावरील ओव्यांशिवाय परिसरात लग्नच होत नाही.
या जना काकूला मी पहिल्यापासून बघतोय. तिच्याशिवाय गावात गीतं म्हणणारं व झालं तर पाळणं म्हणणारं हीच व्यक्ती आहे.
मी नांदाई आल्यापासून म्हातारीची आमची ती ओळख आहे.
किती वर्ष झालं तरी अंदाजे?
तरी 60-65 झालं असेल मला.
60-65 वर्षापासून ह्या ओव्या म्हणते त्या.
त्याच्या आधीपासूनच कवा म्हणते.
जना म्हातारी ही पहिल्यापासून ओव्या, गाणी, गीतं वगैरे सगळे म्हणते.
आज वयाच्या 80व्या वर्षीही जनाबाईंचा उत्साह तसाच आहे. आर्थिक परिस्थितीला तोंड देत लोककलेचा वारसा वृद्धिंगत करण्याचं काम त्या अविरतपणे करतायत.
वय असंच की लग्नाला बोलवलं म्हणजे आया बायाने हळी कुकुल आता म्हणजे असं म्हणलं म्हणायचं जाते मी.
बरं, आता.
जमात नाही, शाळा नाही, काय नाही, असं
पण शाळा शिकला नाही, पण ही डोक्यात कसं राहतंय हे?
राहते की आता काय करायचं, राहते या.
हे ऐकूनच काय एकमेकाकडनं?
हा ऐकून होय.
बर.
परिसरातील अनेक गावातील लग्नात त्या अनेक दशकांपासून ओव्या गातायत. जनाबाईंच्या आवाजाची जादू या परिसराने अनुभवली आहे. त्यांच्या ओव्यांनी घराघरात आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं.
हसायची काय, हसायची काय, बरं वाटायचं कोणाला बी, हायच की वय. कुणाला आवडायची आवडायची गीतं म्हणून बोलू त्याची व बोलू त्याची. आता गीतं कोणाला येत नाही ती.
नाहीच.
जनाबाई अवघ्या 2 रुपयात ओव्या गातात आणि त्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचा हा अनमोल ठेवा त्यांनी जतन केलाय.
पैसा नाही ना अडका नाही, कामाला जायचं. आता कामाला जाऊन आली, पैसा नाही ना अडका नाही. होय हाय ती खरं सांगायला काय, ह्यांच्यातच काम बघायला आली आता मी. हाय का बरं भांगडा बिंगडा भांगडा शिवत नाही मला काय होई, उभा राहून काय काम होत नाही आता.
या वयात सुद्धा तुम्ही बांगलताय.
होय
होय, कामाला जाते रोज.
होय, बांगडा जाते रोज कामाला.
बर.
रजी भाकरीची आशा करायची नाही, बाहेर गेले जेवाय वाढते ती सगळं करते ती. मी भाकरी घरातली नेत नाही अजिबात.
ग्रामीण संस्कृती जतन करण्याचे काम करणाऱ्या जनाबाईंचा सन्मान होण्याची गरज आहे. तरच लुप्त होत असलेला हा अनमोल ठेवा पुढच्या पिढ्यांना अनुभवायला मिळेल. Bureau report, Sanket Patil, Sangli.
बंधू घाली घाली तू पदूर.